बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती राजर्षी संभाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, माता रमाई आंबेडकरांचा.
या लढ्याचं विजयी स्मारक म्हणून खरं तर ब्रिटिशांनी भीमा कोरेगाव इथे जो स्तंभ उभा केलेला आहे त्या स्तंभाला अभिवादन करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिल्याचा उल्लेख आहे. त्यांचाही दृष्टिकोन असाच होता त्या स्तंभाला भेट देण्यापाठीमागे की मानवमुक्तीच्या लढ्यामध्ये, संघर्षामध्ये लोकांनी उतरलं पाहिजे. तो वैचारिक संघर्ष असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकारचा संघर्ष असेल, संघर्षाशिवाय मानवमुक्ती नाही हा धडा त्यांनी स्वतः घेतला आणि लोकांनाही दिला. धन्यवाद. आमचे सहकारी मित्र नगरसेवक जगन्नाथजी ठोकळे यांच्या प्रयत्नाने इथे सांगलीमध्ये भीमा कोरेगावची प्रतिकृती तयार होते आहे. खरं तर ती अतिशय आनंदाची, अभिमानाची गोष्ट आहे सांगली जिल्ह्यातल्या सर्व जनतेच्या दृष्टीने. उद्या भीमा कोरेगावला जसं लाखो लोक जमतात तसं याही ठिकाणी सांगलीमध्ये सांगली जिल्ह्यातील, जवळच्या जिल्ह्यातील लोकांनी यावं आणि या शौर्य स्तंभाला अभिवादन करावं अशा प्रकारचं मी नम्र आवाहन गौतमीपुत्र कांबळे करीत आहे. जय भीम.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जो भीमा कोरेगाव येथे पाचशे महार बटालियन यांनी जो पेशव्याविरुद्ध जी लढाई झाली त्यामध्ये पेशवाईंचा जो पराभव केला आणि त्यानिमित्त भीमा कोरेगाव इथे जो विजयस्तंभ उभा केला गेलेला आहे त्याचीच प्रतिकृती आज आमच्या भागाचे नगरसेवक जगन्नाथदादा ठोकळे यांनी शाहू कॉलनी उत्तर शिवाजीनगर येथे तशीच उभा केलेला असून आमच्या भागातील सर्व नागरिक, भीमनगर येथील नागरिक या सर्वांनी मिळून या स्तंभासाठी एक योगदान दिलं आणि उद्या दिनांक एक जानेवारी रोजी या स्तंभाच्या ठिकाणी भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असून आज आज रात्री या ठिकाणी लाय लाइटिंगची व्यवस्था केलेली असून आकर्षक लाइटिंग अशी केलेली आहे. त्याचबरोबर उद्या ठीक सकाळी नऊ वाजता त्या स्तंभाला मानवन मानवंदना देण्यासाठी आपल्या भागातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार असून आपणही सर्व नागरिकांनी आणि बंधू भगिनींनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. या कार्यक्रमामध्ये विविध प्रकार प्रभात फेरीचं आयोजन केलेलं आहे, तसेच भीमगीतांचा कार्यक्रम कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे व स्नेहभोजनाचं कार्यक्रम हे आयोजन केलेलं असून आपल्या सर्व नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राह राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं मी आवाहन करतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती राजर्षी संभाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, माता रमाई आंबेडकरांचा.